नमस्कार, मी ललिता आसटकर, जिल्हा परिषद वर्धा. तुम्ही दिलेल्या पाठिंब्यामुळे, तुम्ही केलेल्या सहकार्यामुळे आणि प्रतिसादामुळे मला देखील काम करायला प्रेरणा मिळत आहे. आजच्या आपण व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की पोषण ट्रॅकरमध्ये जी लाभार्थी आहेत, गरोदर माता आणि आपले बालकं आहे, यांच्यासमोर काही कलर इंडिकेट केलेले आहेत. ते त्या रंगाचा काय अर्थ होतो आणि आपण ते जाणून घेतल्यानंतर की आपण आपलं काम सोयीस्करपणे कसं करू शकतो. निश्चितच ते जाणून घेतल्यामुळे आपल्याला आपलं काम करणं तर सोपं जाईलच, परंतु आपल्या कामामध्ये गतिमानता येईल. तर चला तर जाणून घेऊया आपण रंगाचं महत्त्व. आणि ज्यांनी कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी कृपया करा.
या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. बघा, आता पहिलं पेज आपलं ओपन झालेलं आहे. त्या पेजवरती आपल्याला बेनिफिशरी दिसत आहेत, प्रेग्नेंट वुमन, लॅक्टेटिंग चिल्ड्रन वगैरे. तर आपण बालक आणि गरोदर मातेसमोर काही कलर इंडिकेट केलेले आहेत, तर त्याचा काय अर्थ होतो ते जाणून घेतल्यानंतर निश्चितच आपल्या कामकाजामध्ये गतिमानता येण्यास मदत होईल. आपण आता गरोदर मातेकडे जातो आहे. इथे एक्झॅक्टली वरती आपल्याला दिसत आहेत तीन कलर दिसत आहेत, एक हिरवा, एक पिवळा आणि लाल, जो नारंगी, पिवळसर आणि लाल, हे तीन कलर आपल्याला दिसत आहेत याचा. आणि त्यासमोर लिहिलेलं आहे, "What do the colours on this page mean?" म्हणजे या पेजवरती हे जे कलर दिलेले आहे याचा अर्थ काय आहे हे जाणून आपण घेऊया. बघा, जर गरोदर मातेच्या समोर हिरवा रंग जर इंडिकेट केला असेल, हिरवा रंग शो होत असेल, हिरवा रंग दिसत असेल, तर याचा अर्थ असतो की तिची पहिली तिमाही, फर्स्ट ट्रेमिस्टर सुरू आहे. त्याचा कालावधी काय असतो? 0 ते 3 महिने, म्हणजेच 0 ते 13 आठवडे. नंतर समजा एखाद्या गरोदर मातेसमोर पिवळा रंग दिसत असेल तर तिचे हे समजून घ्यायचं की तिची दुसरी तिमाही सुरू आहे आणि त्याचा कालावधी आहे 3 ते 6 महिने आणि आठवडे आहेत 14 ते 27 आठवडे. तिसरा जर आहे, जर गरोदर मातेच्या समोर आपल्याला लाल रंग दिसत असेल म्हणजेच तिची तिसरी तिमाही सुरू आहे आणि त्याचा कालावधी म्हणजे 6 ते 9 महिने आणि 27 ते 42. हे कलर आपण जाणून घेतल्यामुळे आपल्याला काय फायदा होईल की तिच्या पहिल्या तिमाहीमध्ये तिचं जे काही लसीकरण वगैरे आहे ते पूर्ण झालं आहे का, दुसऱ्या तिमाहीचं, तिसऱ्या तिमाहीचं, मग पहिल्या तिमाहीत तिने काय काळजी घ्यायची, दुसऱ्यामध्ये काय घ्यायची आणि तिसऱ्यामध्ये तिने कुठली तयारी करून घ्यायची. कारण आपली जी मॉड्यूल याआधी आपण शिकलेलो आहे त्याचा देखील आधार आपल्याला घेता येतो आणि गृहभेटीच्या दरम्यान तिला व तिच्या कुटुंबियांना या संबंधाने आपल्याला मार्गदर्शन करणं सोपं जातं. नंतर आपण येऊया आपल्या बालकांकडे. तुम्ही ही लिस्ट पहा, गरोदर मातेची लिस्ट आहे. प्रत्येक मातेसमोर आता ही पहिली माता आहे, तिच्यासमोर पिवळं दिसत आहे म्हणजे तिचं दुसरी तिमाही. ही जी आहे हिच्यासमोर लाल दिसत आहे म्हणजे तिची तिसरी तिमाही आहे. म्हणजे हे जाणून घेतल्यामुळे आपलं कामकाज करणं आपल्याला सोपं जाईल. आता आपण आता बालकांकडे जाऊया.
आता इथे सुद्धा बालकांच्या वरती इथे 5 रंग दिसतात. एक आहे हिरवा, दुसरा पिवळा, लाल, निळा आणि कत्था, ज्याला ब्राऊन कलर आपण म्हणतो, तपकिरी, असे 5 रंग या ठिकाणी दिसत आहेत. याच्यासमोर देखील आपण याचा रंगाचा अर्थ आपण इथे जाणून घेऊया. आता जर त्या बाळाच्या समोर, त्या बालकाच्या समोर लाल रंग दिसत असेल म्हणजेच हा सिव्हिअर ॲक्यूट मॅलन्यूट्रिशन म्हणजेच सॅम. कुठल्या श्रेणीमध्ये हा? सॅम श्रेणीमध्ये. जर त्या बालकाच्या समोर आपल्याला पिवळा रंग दिसत असेल तर मॉडरेट ॲक्यूट मॅलनरिश म्हणजेच मॅम. जर तपकिरी, कत्था, ब्राऊन जर त्या बाळासमोर हा रंग दिसत असेल तर तो आहे ओव्हरवेट. त्या बालकासमोर निळा रंग जर दिसत असेल तर हा काय दाखवतो? ओबेस म्हणजे जास्त वजन, जास्त वजन, नॉर्मलपेक्षा जास्त वजन. आणि जर त्या बालकासमोर हिरवा रंग दिसत असेल तर तो बालक आहे आपला नॉर्मल श्रेणीमध्ये. आणि अशा प्रकारे आपण इथे तुम्ही बघता आहात, इथे पहिला बालक आहे हा ग्रीन दिसतोय. याची जर तुम्ही ग्रोथ हिस्ट्री चेक केली तर याचा डॉट तुम्हाला हे बघा नॉर्मलमध्येच आहे आणि याचा जो ग्रोथ चार्ट ओपन होईल तर त्या ग्रोथ चार्टमध्ये सुद्धा हा नॉर्मलमध्ये आहे. हां, अशा प्रकारे इथे हा पिवळा दिसतो म्हणजेच हा बालक मॅममध्ये आहे. याची ग्रोथ हिस्ट्री बघा तुम्ही, हा बघा मॉडरेट ॲक्यूट मॅलनरिश्ड म्हणजे मॅलन्यूट्रिशन. आणि इथे सुद्धा त्याचा रंग हा एकदम बाउंड्री लाईनवरती आहे, मॅममध्ये तो दिसतो आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला अगदी सहज सोप्या पद्धतीने या याच्यानुसार, त्या रंगानुसार बालक कुठल्या श्रेणीमध्ये आहे हे तुम्हाला जाणून घेता येईल आणि सोबतच तुम्हाला तुमचं कामकाज सहज सोप्या पद्धतीने करता येईल. आपली पोषण अभियानाची जी थीम आहे की गतिमान प्रशासनासाठी तंत्रज्ञानाचा वापर, मैत्रिणींनो आपण देखील तंत्रज्ञानाचा वापर करू आणि आपल्या अंगणवाडीचं कामकाज गतिमान करूया. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.